जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. बघा, तारखा लक्षात ठेवा. आता मी पुकारतो, आता वेळ आहे तर. येत्या येत्या सतरा तारखेला रामश्याम मैदान खिडकाळी आणि येत्या सतरा तारखेला अंजप आणि येत्या सतरा तारखेला पाडगावची नवीन पाडी सावली मैदान आणि येत्या एकोणावीस तारखेला डोणे वांगणीला सुंदर असं मैदान आणि येत्या एक माफ करा, माफ करा, एकोणतीस डोणे वांगणीचा आहे. येत्या एकोणतीस येत्या एकोणीस तारखेला बार्डी रिसर मैदान आहे बार्डी वावे कर्जतचं आणि एकोणावीस तारीख कोनगाव बाल्यामा खासदार यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य दिव्य मैदान आहे. एकोणीस तारखेला दोन मैदान आहेत आणि येत्या बावीस तारखेला बघा आणि एकोणीस तारखेला सरलगाव वडवली इकडं देखील मैदान आहे आणि येत्या बावीस तारखेला आनंदनगर बोनवली आणि येत्या बावीस तारखेला शेलू भडवाल या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील. सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्या. सव्वीस जानेवारी देसाई, सव्वीस जानेवारी मो पनवेल, त्याच्यानंतर येत्या एकोणतीस तारखेला डोणे वांगणी आणि एकोणतीस तारखेला उसाटणे. पुन्हा महापूजा आपली गेल्या वर्षी एकतीस तारखेला झाली होती, त्याच्या शुभ मुहूर्तावरती एकतीस तारीख आनंदनगर बोनवली आणि एकतीस तारीख अजून डिक्लेअर नाहीये, याची सगळ्या बैलगाडा मालकांनी नोंद घ्या.
हॅलो.